हाय, मी कोमल. पहिलं पहिलं आपल्या सगळ्यांच्याच कायम लक्षात राहतं ना, तसाच हा माझा फर्स्ट ट्रेक. वीकेंड होता, पाऊस फुल ऑन सुरू होता आणि याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आम्ही ठरवलं आणि आम्ही निघालो पनवेल जवळच्याच कर्नाळा किल्ल्यावर, जो ट्रेकिंगसाठी खूप इझी असं बोललं जातं. सो बघूयात आता आमची सफर कशी होती ते. फर्स्ट टाइम होता म्हणून आमचा उत्साह एवढा वाढला होता की ये अभी पार कर लेंगे असं वाटलं, पण चढायला लागल्यावर समजलं बॉस ये सिम्पल नाहीये. पण तरी सुद्धा एकमेकींना मोटिवेट करत अब बस थोडी और चलना है असं म्हणत आम्ही पुढे चढायला लागलो. आणि या स्ट्रगलमध्ये आमच्या ट्रेकची खरी मजा वाढवली ती या सुंदर नेचरच्या व्ह्यूने. जोराचा वारा, पावसाची सर आणि वरून दिसणारा सुंदर व्ह्यू, आ हा हा, हे कमाल आहे. फायनली खूप चालून, फोटोज आणि भरमसाठ व्हिडिओज काढून, निवांत रिलॅक्स होऊन आम्ही पोहोचलो आमच्या फायनल डेस्टिनेशनला. Destination is here and this was the best moment. हे ना शब्दात सांगण्यासारखंच नाहीये. लिटरली जाताना जितका जोश होता ना, तितकीच येताना आमची हवासुद्धा टाईट झाली होती. कारण चढणं हे सोपं होतं, पण उतरणं फार रिस्की झालं होतं, कारण रस्ता हा पूर्णपणे स्लिपरी झाला होता. सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं आणि आमची भूक भागवली तिथल्या गरमागरम व्हेज थाळीने आणि सोबत पावसाचा आनंद घेत आम्ही एक कडक कटिंग चहा मारला. पोट आमचं भरलंय, पण इथे सुस्ती बघा कुणाला येते. सो फायनली आमचा फर्स्ट ट्रेक हा मस्त धमाल मस्ती एन्जॉय करत आम्ही कंप्लीट केलेला आहे आणि आता हाच कॉन्फिडन्स घेऊन मी नेक्स्ट ट्रेकचा सुद्धा प्लॅन करणार आहे. सो नेक्स्ट मी कुठे जाऊ शकते हे तुम्ही सुद्धा मला नक्की सजेस्ट करा.